मराठा आरक्षणाचा प्रश्न योग्य पद्धतीने हाताळल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त करत आज छत्रपती संभाजीनगर शहरात भाजपाच्या वतीने क्रांती चौकात जोरदार जल्लोष करण्यात आला आहे. तब्बल 2 वर्षापासून आरक्षणाच्या प्रश्नावर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील वारंवार आंदोलन करत आहे. शेवटी मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षण उपसमितीच्या माध्यमातून हैदराबाद गॅझेटसह शासन निर्णय काढून आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मदत केल्याचं सांगत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाच्या वतीने जोरदार जल्लोष करण्यात आलाय. यावेळी पेढे वाटत, फटाके फोडत आणि फुगडी खेळून आनंद व्यक्त करण्यात आलाय. यावेळी भाजपाचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहे, बघूयात.
देवाभाईची जयघोष करतो तुम्ही, त्यांच्या प्रतिमा देखील उंचावलेल्या आहे. काय भावना आहे तुमच्या?
अतिशय सुंदर कालचा जो निर्णय आहे, आपण पाहिलं की मराठा आरक्षणाचा अतिशय किचकट असा विषय होता, पण आजपर्यंत कोणत्याही विरोधी पक्षाने त्याचं फक्त राजकारण केलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेला देवाभाऊ मुख्यमंत्री पदावर बसतात त्या त्या वेळेला मराठ्यांना वाटतं, धनगरांना वाटतं, कोणत्याही जातीला वाटतं की देवाभाऊ एक असं व्यक्तिमत्व आहे, असं नेतृत्व आहे की ते या प्रश्नाची समस्या आपली सोडवू शकतात. आणि कालही तसंच घडलंय की देवाभाऊंनी अतिशय संतुलित संयम राखत ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठीचा जो निर्णय दिलेला आहे तो अतिशय मनोजदास संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहेत त्यांच्याशी संवाद करून त्यांना सगळं दाखवून ज्या पद्धतीने निर्णय झालेला आहे तो समाजामध्ये सगळ्या जातींमध्ये हा आनंद निर्माण करणारा हा.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. आज महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्र आनंदामध्ये नाचत आहे आणि आजचा जो हा क्षण आहे तो ऐतिहासिक क्षण आहे. गेल्या कित्येक वर्षापासून मराठा आंदोलनकर्त्यांनी बरेच आंदोलनं केली, बरेच उपोषणं झाली, पण अनेक वेळा अनेक पक्षाचे सरकार येऊन गेले, पण कोणी असा निर्णय, आज जो निर्णय झाला तो असा निर्णय कधी कोणी दिला नाही. मराठा समाजाचा कधीही कोणी विचार केला नाही. आजपर्यंत अनेक आत्महत्या झाल्या, शेतकरी आत्महत्या झाल्या, तरुणांनी आत्महत्या केल्या. एवढे मार्क्स घेऊन सुद्धा मुलांना आमच्या शाळा कॉलेजेसमध्ये वाव मिळत नव्हता किंवा नोकऱ्यांमध्ये वाव मिळत नव्हता, केवळ आणि केवळ फक्त आरक्षण नसल्यामुळे. पण आज हा ऐतिहासिक क्षण आदरणीय आमचे मराठा नेते माननीय जरांगे दादा पाटील यांच्या संघर्षामुळे आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुती सरकारचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस आणि एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या सर्व नेत्यांमुळे आणि आमचे मंत्रिमंडळ आणि जी उपसमिती नेमणूक केली होती त्याचे अध्यक्ष विखेदादा पाटील यांच्या सर्वांच्या प्रयत्नांमुळे योग्य तो निर्णय आज घेण्यात आला. कोणाच्याही गरिमेला हात गालबोट न लागता आज योग्य तो निर्णय असा झालेला आहे आणि याचा आम्ही सर्वांनी खूप आनंद साजरा केलेला आहे आणि आम्ही खरोखर खूप आनंदात आहोत. आणि आज पहिले आम्ही या महायुती सरकारचे कृतज्ञ होतो आणि धनधन्य होतो त्यांच्या कामामुळे, त्यांच्या कर्तृत्वामुळे. आणि आज तर त्यांनी सिद्ध केलेले की न्याय हा फक्त देवाच्याच दारात मिळू शकतो, इतर कुठेही नाही. देवाच्या दरबारामध्ये कुठलाही भेदभाव होत नाही. त्याचप्रमाणे आज कुठलाही भेदभाव न करता जिथे गरज आहे गरजवंतांसाठी त्यांनी न्याय दिलेला आहे. मी एवढंच बोलते, धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीतर्फे आज देवाभाऊसाठी आज आम्ही पूर्ण जल्लोष, पूर्ण वातावरण आहे आणि जल्लोष साजरा केलेला आहे. यासाठी सर्व समावेशक असा जो देवाभाऊ रिझल्ट दिलेला आहे त्यासाठी आज आम्ही जल्लोष करत आहोत.
आपल्या महाराष्ट्राच्या 65 वर्षाच्या राजकारणामध्ये आजचा जो दिवस आहे हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा दिवस आहे, कारण महाराष्ट्रामध्ये 21 मराठा मुख्यमंत्री झालेले असताना मराठ्यांचा जो प्रलंबित वर्षानुवर्षांचा प्रश्न होता तो प्रश्न माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ यांनी तो मार्गी लावला आणि तो इतिहासाचा दिवस घडल्यामुळे आम्ही जल्लोष करतो.